Audio Jungle. Audio Jungle.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत अगदी छोटीशी अशी टीप शेअर करणार आहे. तर ती काय आहे, आता सगळीकडेच दिवाळीची साफसफाई सुरू झालेली आहे, किराणा सुरू झालेला आहे, फराळ बनवायची तयारी झालेली आहे, मुलांच्या परीक्षा सुरू आहेत, खूप सगळी गडबड आहे. पण त्या सगळ्यांमध्ये आपल्याला आपलं घर, किचन सगळं स्वच्छ करायचं आहे ना. आणि त्याचमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असतो, स्टीलची भांडी स्वच्छ होतात. स्टीलची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिक्विड मिळतं, फरशी स्वच्छ करण्यासाठी लिक्विड मिळतं, सगळ्या गोष्टींसाठी मिळतं. पण ॲल्युमिनियमची भांडी अशी असतात ना की ज्यांच्यावरती हे जे डाग आहेत ना, हे डाग निघण्यासाठी किंवा ते क्लीन होण्यासाठी असं कोणतंही लिक्विड नाही आहे किंवा कोणतीही ट्रिक नाही आहे. तर मी याआधी एक व्हिडिओ शेअर केलेला होता, त्यातसुद्धा मी काही टिप्स सांगितलेल्या होत्या आणि हा यासुद्धा व्हिडिओमध्ये मी अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच जणी व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर ते कसं करायचं, काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगते. आता माझं नाव दिसत असेल तुम्हाला स्नेहलता संदीप, त्याच्या बाजूला सबस्क्राईब हे बटन दिसत असेल, त्याला प्रेस केल्यानंतर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतात आणि माझे त्यानंतर बेल आयकॉन येतो बाजूला, तो बेल आयकॉन प्रेस करायचा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळे बघायला.
तर मैत्रिणींना मिळतात.
सगळ्यात मोठा प्रश्न मी जसं की तुम्हाला सांगितलं, ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ कशी करायची. तर मैत्रिणींनो, मी इथे एक ॲल्युमिनियमच्या डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि ते मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते. अगदी सोपी टीप आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे झाकण ओलं करून घ्यायचं आहे. बघू शकतात, झाकण मी ओलं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जो रेग्युलर आपला भांड्याचा साबण वापरतो तो भांड्याचा साबण मी वापरणार आहे याबरोबर. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर अजून एक गोष्ट मी वापरणार आहे, ते म्हणजे आपली असलेली पांढरी रांगोळी. पांढऱ्या रांगोळीने भांडी खूप स्वच्छ निघतात, पण रांगोळी घेताना अगदी बारीकसर घ्यायची आहे, एकदम बारीक रांगोळी आहे, बारीक रव्यासारखी जाड रांगोळी घ्यायची नाही, नाहीतर डब्याला चरे पडू शकतात. तर अगदी बारीक अशी रांगोळी आहे आणि याच्याने इतके सुंदर ॲल्युमिनियमची भांडी निघतात ना, हा अनुभव मी स्वतः घेते. त्यानंतर ॲल्युमिनियमची भांडी घासताना तुम्ही आपला जो अंगाचा साबण असतो, म्हणजे तो कोणताही असू दे, नंबर वन असू दे, संतूर असू दे किंवा इतर कोणता असू दे, तर बऱ्याचदा काय होतं की ते साबणाचे तुकडे आपण फेकून देतो शिल्लक राहिलेले छोटे छोटे, तर तसं न करता ते त्या साबणाच्या तुकड्यांनी जर आपण ॲल्युमिनियमची भांडी घासली ना तर खूप सुंदर निघतात. तर तो वेगळा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, पण आज मी तुम्हाला रांगोळीनी ॲल्युमिनियमची भांडी कशी घासायची ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता इथे मी पूर्ण झाकणावरती थोडीशी रांगोळी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर साबण घेते आहे माझ्याकडे जो आहे तो. बघू शकता त्याचा रंग लगेच हे व्हायला लागला आहे. पांढऱ्या रांगोळीने ॲल्युमिनियमची भांडी खूप स्वच्छ निघतात. बघू शकताय अगदी काळपट सगळा रंग त्याचा निघून गेलेला आहे. पण आपण अजून थोडंसं घासून घेणार आहोत. बघू शकताय, बापरे, हा बघू शकताय किती काळपट रंग गेलेला आहे. मी अजून थोडंसं साबणाचं पाणी टाकून घासून घेते. ॲल्युमिनियमची भांडी अगदी मस्त चकाकतात याच्याने. बघू शकताय खूप सुंदर निघालेलं आहे हे.
आता मी हे स्वच्छ धुवून घेते. तर बघू शकताय तुम्ही भांड्याच्या झाकणामध्ये किती फरक पडलेला आहे. खूप फरक पडतो रांगोळीने. एकदा नक्की भांडे घासून बघा, अगदी लख असं चमकतंय, स्वच्छ सुंदर आणि मस्त असं लकाकी आलेली आहे त्याला, अतिशय सुंदर दिसतं.
शकताय, अगदी स्वच्छ.
बघू शकता हे नॉर्मल जे याचे डाग आहेत ते राहतात, पण डब्याला एक वेगळी चकाकी येते, बघू शकताय तुम्ही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की भांडी घासून बघा, खूप छान निघतात. बारीक रांगोळी वापरा, फक्त जाड रांगोळी वापरू नका. त्यानंतर तुम्ही अंगाच्या साबणाने सुद्धा भांडी घासू शकताय, काहीही हरकत नाही आहे, कारण त्याच्याने शाईन राहते टिकून या ॲल्युमिनियमच्या भांड्यांची. तर मैत्रिणींनो, आजचा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला हे कमेंट करून मला नक्की सांगा. या पद्धतीने एकदा भांडी घासून बघा, खरंच खूप स्वच्छ निघतात आणि कशी निघालीत ही सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.